नमस्कार. मायणी अनफळे नव्याने सुरू असलेल्या रस्त्याचे काम निष्कृष्ट दर्जाचे असल्याचे भाजपा मायणी उपाध्यक्ष फिरोजभाई मुलानी यांनी सांगितले. 10 दिवसामध्ये पुन्हा मोठे खड्डे पडले असून कामामध्ये व साईड पट्टीला मातीचे प्रमाण जास्त वापरले आहे. अधिकाऱ्यांना वेळोवेळी सांगून ठेकेदार अधिकारी संगम मताने काम करत असल्याने ठेकेदार कारवाई करून परवाना रद्द करण्यासाठी जिल्हा विभागीय अधिकारी यांच्याकडे निवेदन देणार असल्याचे सांगितले. कारवाई नाही झाल्यास रस्त्यावरती उतरू, आंदोलन करू असे पत्रकारांशी बोलताना सांगितले. धन्यवाद.
सुहास, साईड पट्टीला मुरम पण ह्याने टाकलं नाही बघ आणि रस्ता उकारलाय बघ तो. आणि त्याच्या तुम्ही मुरम सुद्धा वापरला नाही, डायरेक्ट तुम्ही त्याच्यावर माल टाकून ते करून टाकलंय तुम्ही ते. साहेब तुम्ही आहे का? साहेब तुम्ही आहे का ओढूचं? करायचं आहे राव तुम्ही आता बाग तुम्ही करायचं आहे म्हणताय, तर तुम्ही बघ आता माप टाकायला बिल काढून घेणार, मग अजून करायचं आहे म्हणताय बे. काय बघताय तुम्ही अजून? इथं रस्ता सुकरायला लागलं साईडला साईडला इथं बघा, इकडे या 2 मिनिट या तुम्ही, या या 2 मिनिट या, या इकडे 2 मिनिट तुम्ही. अहो दुरुस्त करायचा विषयच नाही, तर तुम्ही टाकला का सांगा? मुरुम इथं मुरुम आहे का सांगा? हो का साईड पट्टीला मुरुम आहे का? यो हे काय आहे? हे काय आहे? हे मुरुम आहे. तिकडे बघा बरं टाकले का? समजा एखादा खाली गेला, काय कोण जबाबदार राहणार आहे त्याला? तुम्ही राहणार आहे जबाबदार? ते सगळं क्लिअर रस्ता करा आणि हे करा. हे सगळं बघा, हे बघा, हे उकारलेलं, हे बघा, कसं उकारलं बघा बरं. चालतंय, ठीक आहे. इकडे तुम्ही जरा मला सांगायचं, तुम्ही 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 आहे ना विश्वास, ही सगळा विषय झालेला काय करणार क्लिअर तुम्ही? तोपर्यंत बिल निघाल नाही पाहिजे, मी सांगतोय आत्ताच. हो साहेब, इकडे बघा तुम्ही, 2 मिनिट शूटिंग चालू आहे माझं. हां, बिल ही सगळं साईड पट्टा मला क्लिअर करून दिसल्या पाहिजे सगळ्या. ठीक आहे, हे सगळं क्लिअर करा आणि मग बाकी करा सर. हां ठीक आहे, ओके.